सावंतवाडी महोत्सव असतो तो यावर्षी मान्य दीपकभाई केसरकर मित्रमंडळ, रोटरी आणि रोटरॅक्ट क्लब सावंतवाडी आणि इनोव्हेटिव्ह क्लब ऑफ सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने हा महोत्सव 2024चा करण्याचं ठरवलेलं आहे. त्याचं आयोजन कसं आहे, 29 डिसेंबरला ते आणि 1 जानेवारीपर्यंत, 29 ते 1 करण्यात आलेलं आहे. या महोत्सवामध्ये काय रोजच्याप्रमाणे लोककला, संगीत, पुन्हा स्थानिक मनोरंजक सांस्कृतिक कार्यक्रम, विविध वस्तूंना बाजारपेठ मिळवून देणारे आपले जे स्टॉल्स असतात ते स्टॉल्स, खाद्यपदार्थांचे वगैरे परिपूर्ण असं म्हणजे भव्य दिव्य असं नेहमीच्या ह्याच्याप्रमाणे ते आयोजन करण्यात आलं आहे. आता ह्याची रूपरेषा काय असेल तर पहिला आधी महोत्सव म्हटल्यानंतर पहिल्या दिवशी उद्घाटन हा विषय आला. तो 29 डिसेंबरला आपले कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार नितेश राणे साहेब आणि दीपकभाई केसरकर यांच्या हस्ते होणार आहे. आणि त्याच दिवशी रात्री ठीक 8 वाजता ऑर्केस्ट्रा सातशे संगीत हा कार्यक्रम होणार आहे. आणि या कार्यक्रमात आपली महाराष्ट्राची हास्य जत्रा सूर नवा ध्यास नवा फेम जी धनश्री कोरगावकर आहे, ही स्टार त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे, प्रमुख उपस्थिती आहे. आणि हे सर्व रोटरी, रोटरॅक्ट क्लब ऑफ सावंतवाडी यांच्या माध्यमातून तसेच दीपकभाई केसरकर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने होत आहे. आता दुसऱ्या दिवशी आपले 30 डिसेंबरला 6 वाजल्यापासून इनरव्हील क्लब आणि दीपकभाई केसरकर मित्रमंडळ यांच्या सहित आहे ब्युटी कॉन्टेस्ट. त्याच्यानंतर 31ला दीपकभाई केसरकर मित्रमंडळाचे आवाज आर्ट इन हे इव्हेंट निर्मित बेधुंद हे नववर्षाचा तो ऑर्केस्ट्रा कार्यक्रम आहे.
ऑर्केस्ट्रा.
आवाज काय?
हे
आवाज.
आवाज आर्ट इव्हेंट.
आवाज आर्ट इव्हेंट.
आवाज आर्ट इव्हेंट हे हे आहे निर्मित, त्यांनी निर्मिती केलेली आहे या प्रोग्रामची, त्यांचा आहे.
कसला बेधुंद?
हां, बेधुंद 2025 जल्लोष नववर्षाचा.
जल्लोष नववर्षाचा.
त्याच्यामध्ये चांगले सुप्रसिद्ध असे गायक आहेत, वादक आहेत, श्री शैलेश पाटोळे आहेत, तसंच ऑर्केस्ट्राचा म्हणजे चांगले चांगले गायक आहेत, मोठे चांगले.
राहुल प्यारे वगैरे अशी गाणी आहेत. इंडियन आयडॉल फेम तो हा राहुल हा ना चारे ना हा
खरे.
खरे खरे.
खरे, हां राहुल खरे, हां तो हे इंडियन आयडॉल आहे.
खरे खरे.
सनिता धापटे शिंदे हा
पाटणकर ब्रह्मानंद.
हां ब्रह्मानंद पाहिजे, ब्रह्मानंद पाटणकर.
ब्रह्मानंद पाटणकर.
हा समृद्ध चोडणकर गोव्याचा आहे. त्यासोबत ते झी मराठीचे सुद्धा ड्रामा ज्युनियर फेम सगळेजण आहेत. आणि त्यांचा 20 जणांचा हा समूह आहे, नृत्य समूह. आणि 1 जानेवारीला समारोपाचा कार्यक्रम रात्री 8 ते 11.
स्थानिक कलाकार.
स्थानिक, सगळ्या स्थानिक कलाकारांचे. त्याच्यात सांस्कृतिक कार्यक्रम आहे. निलेश मेस्त्री आहे,
निलेश मेस्त्रीचा एक दिवस 1 तारीखला ठेवायचा विचार.
निलेश.
1 जानेवारी बुधवारी येतो. मग लोकांना खाद्यपदार्थ सोमवार कधी जास्त लेडीज वगैरे कोण खात नसल्यामुळे तो एक दिवस वाढवला की बुधवारी त्यांना तो आनंद लुटण्यात यावा म्हणून.
वाढवतो.
स्टॉल दरवर्षीप्रमाणे इथल्या स्थानिकांना आणि त्याच्याबरोबरच इतर बाहेरून येणारे जे कोणी आहेत त्यांच्या ज्या काही वस्तू आहेत त्या इथल्या स्थानिकांना मिळाव्या याच्यासाठी महोत्सवामध्ये स्टॉल्स असतात. आणि त्याच्याबरोबरच जे फूडी आहेत त्यांच्यासाठी खाद्य संस्कृती जपण्यासाठी सुद्धा आणि त्याच्याबरोबर सावंतवाडीकर नेहमीच फूड फेस्टिवलचीच वाट महोत्सवाच्या निमित्ताने बघत असतात आणि वर्षाचा शेवट आहे त्यामुळे त्याचा आनंद नेहमी लुटत असतात, म्हणून फूड स्टॉल्ससुद्धा त्याच्यामध्ये असणार आहेत. असे वेगवेगळे स्थानिकांना प्राधान्य देणारे आणि बाहेरून येणार त्यांच्या वस्तू स्थानिकांना मिळण्यासाठी अशा प्रकारचे स्टॉल्स आहेत, ज्याचं बुकिंग हे उद्यापासून असणार आहे. आणि आपला हा महोत्सव गार्डनच्या परिसरामध्ये आहे, त्याच्यामुळे गार्डनमध्ये सगळे स्टॉल, मग ते खरेदी विक्रीचे स्टॉल असतील किंवा फूड स्टॉल आहेत, हे सगळे आतल्या बाजूला आहे. त्याच्यामुळे एक स्वातंत्र्य प्रत्येकाला असणार आहे खाण्याच्या बाबतीतलं. आतमध्ये जाऊन विविध प्रकारचे स्टॉल्स तिथं उपलब्ध असणार आहेत.
म्हणजे दरवर्षी कसं
गार्डनमध्ये स्टॉल
हां.
स्टॉल बाहेर असायचे, तर यंदा असं ठेवलं की फक्त आईस्क्रीमचे असं स्टॉल आणि जे महिलांचे दागिने वगैरे त्याचे किंवा साड्या वगैरे आहेत ते स्टॉल फक्त बाहेर ठेवावे. आणि शक्यतो खाण्याचे पदार्थ फूडचे, हां फूडचे कसं असतं ते सध्या आतमध्ये ठेवलं, काय काय लोक ऑड होतात त्यांना समोर सगळ्यांसमोर जेवण वगैरे, त्याच्यामध्ये स्टॉल खाद्यपदार्थाचे स्टॉल आतमध्ये ठेवण्याचं ठरवलं.
हा फूड काही काही लोक उघड्यावर कसं खायचा
आणि जागा पण अडते ना
पण जाण्या येण्याचा मार्ग तो.
जाण्याचा मार्ग
हो, जागाही अडते.
खुर्च्या.
काय असतो, आपण दरवर्षी स्टेज लावतो गेट तिथे न लावता तो क्रॉस थोडं स्टेज केलं करेल, म्हणजे
क्लिनिंगचं पण नाही.
एका साईड.
पूर्ण गेट ओपन ठेवून स्टेज क्रॉस केलं जाईल.
हा, म्हणजे त्या साईड.
हां कोपऱ्यात
खाण्याचे स्टॉल असले की समोर खुर्च्या भरपूर लागतात, मग त्या समजा लावल्या तर ती जागाच कमी राहते शिल्लक.
हो हो.
हो, पुन्हा इकडे सगळ्या.
आणि आणखी एक सूचना मंगळवारची जरा आपण करूया. मंगळवारी आपला आठवडा बाजार असल्यामुळे ते पार्किंगचा विषय जो आहे त्या दिवशी जरा फार सांभाळून पार्किंग करायला पाहिजे, अदरवाईज सगळ्यांचीच पंचायत होईल.
ते सांगितलं. म्हणजे लोकांना आव्हान आहे की त्या दिवशी मंगळवार असल्यामुळे बाजारमध्ये पण गर्दी असते, स्टॉल ह्याला पण महोत्सवाला पण लोकं येणार, तर पार्किंगची व्यवस्था आपण करू व्यवस्थित, त्यामुळे ते सोय केली जाईल लोकांना.
आवाहन करायला पाहिजे.